कुंभार ग- कुंभार मूळ घराण्यातील असून अ, माझे घरचे सुद्धा कन्स्ट्रक्शनमध्ये वर्क करतात. त्याचबरोबर मी इंजिनिअरिंग शिकत आहे. इंजिनिअरिंग म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की कन्स्ट्रक्शन आणि बाकी सगळे टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी येतात. त्याचंच औचित्य साधून माझं जे नॉलेज आहे ते मी अ, या ठिकाणी अ, सादर करायचा प्रयत्न केलेला आहे.
तीन दिवस मेहनत करून राम मंदिर बनवलेले आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं TANUJA HEBBALKAR ब्लॉग्स मध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गाऊ आणि मजेत राहू, कारण सर्वांच्या वांगाचे चंदगडचे येऊ. तर आज आपण कुदनूर येथे अयोध्येतील श्री रामांच्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर अतिशय मेहनत घेऊन केवळ तीन दिवसात आपल्या कलाकौशल्यातून आमच्या गावचा सुपुत्र म्हणजे शिवराज बाळाराम कुंभार याने श्री रामांच्या मंदिराची हुबेहूब उभारणी आपल्या स्वघरी केलेली आहे. तर शिवराज एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे. शिवराज हा रोबोटिक इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असून त्याचसोबत त्याचे युट्यूब चॅनलही आहे. त्या युट्यूब चॅनलवर तो भारतीयांसाठी जापनीज भाषा शिकवत असतो. इतकं सर्व करत असताना त्याने आपल्या कलेची जोपासना करत कमीत कमी कालावधीत आपल्या कलाकुसरीने अतिशय सुंदर अशी रामांची रचना केलेली आहे. त्याच्या या मेहनतीत त्याच्या कुटुंबाचाही खूप हातभार आहे. चला तर आपण त्याने केलेल्या या कलाकृतीचं निरीक्षण करूया. थांबून करू.
माझं नाव शिवराज बाळाराम कुंभार. अ, कोल्हापूरमधील चंदगड या तालुक्यातील अ, कुदनूर या गावी मी राहतो. अ, मला पहिल्यापासूनच अ, कलाकृती बनवायची अ, खूप आवड आहे. कुंभार ग- कुंभार मूळ घराण्यातील असून अ, माझे घरचे सुद्धा कन्स्ट्रक्शनमध्ये वर्क करतात. त्याचबरोबर मी इंजिनिअरिंग शिकत आहे. इंजिनिअरिंग म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की कन्स्ट्रक्शन आणि बाकी सगळे टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी येतात. त्याचंच औचित्य साधून माझं जे नॉलेज आहे ते मी अ, या ठिकाणी अ, सादर करायचा प्रयत्न केलेला आहे. अ, दरवर्षी मी गणपतीचे अ, औचित्य साधून अ, काही ना काही डेकोरेशनच्या गोष्टी मी माझ्या घरी गणपतीसमोर अ, मांडत असतो. त्याचबरोबर बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला झालेल्या अ, राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापनाचं औचित्य साधून मी माझ्या घरी अ, राम मंदिराचं मॉडेल, हुबेहूब मॉडेल घरी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. अ, हे मंदिर बनवायसाठी मला सुमारे तीन दिवसाचा कालावधी लागलेला आहे. या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये माझ्या घरच्यांनी मला खूप मदत केलेली आहे. त्यांच्या मदतीनेच मला हे कमी वेळेत असं सुंदर असं मंदिर साकारता आलेलं आहे. या मंदिरासाठी लागणारा खर्च हा दोन हजार रुपये लागलेला आहे मला. ऍक्च्युली या मंदिराचं स्ट्रक्चर म्हणजे ह्याची जी लांबी आहे ती तीनशे साठ फूट आहे, त्याचबरोबर उंची आहे ती एकशे साठ फूट आहे आणि रुंदी दोनशे पस्तीस फूट आहे. या मेजरमेंटचं स्केल घेऊनच मी फुटाचं सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून जे दोनशे पस्तीस फूट होतं ते दोनशे पस्तीस सेंटीमीटर अशा स्केलमध्ये कन्वर्ट करून मी ह्या ठिकाणी माझं मी या ठिकाणी राम मंदिराची प्रतिकृती बनवलेली आहे. या राम मंदिरासाठी मी थर्माकोलचा यूज केलेला आहे. त्याचबरोबर साधा कलर, या काही रियुजेबल गोष्टी आहेत या गोष्टींचा मी यूज करून हे मंदिर बनवलेलं आहे. या मंदिर बनवायचे पूर्ण प्रतिकृतीचा व्हिडिओ मी माझ्या युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. कशा प्रकारे मी हे मंदिर बनवलेलं आहे, कोणत्या टेक्नॉलॉजीज यूज केलेल्या आहेत, कशा प्रकारे कटिंग वगैरे केलेलं आहे, याचा डिटेल व्हिडिओ मी माझ्या युट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. Thank you.
मी शिवराजची आई. माझ्या मुलानं आमच्या घरी राम मंदिर बनवलेलं आहे. तीन दिवस मेहनत करून राम मंदिर बनवलेलं आहे. खूप सुंदर बनवलेले आहे.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे शिवराजची कलाकृती तुम्हाला कशी वाटली त्याचं भरभरून कौतुक तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर ही कलाकृती आजपासून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत इथं प्रदर्शनासाठी खुली ठेवलेली आहे. तर सर्वांनी तुम्ही शिवराजच्या घरी येऊन ही कलाकृती कलाकृतीला नक्की भेट द्या. माझ्या चॅनलचं शिवराजचं कोल्हापूरकर टूर्स जपान या नावाने यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याच्या याच्या यूट्यूब चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
नमस्कार, आम्ही कुदनूरकर आमच्या गावच्या श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या गावचे जे सुपुत्र आहेत शिवराज बाळाराम कुंभार यांनी आपल्या राहत्या घरी प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे. या प्रतिकृतीमागं त्यांच्या भावना, त्यांचं कार्य आणि गेल्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या प्रभू रामचंद्राच्या अयोध्या राम मंदिरच्या लोका लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून आणि रामललांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या माध्यमातून जो कार्यक्रम पुऱ्या देशभर मोठ्या उत्साहात साजरा झाला, त्याच पार्श्वभूमीवर आपल्या गावच्या सुपुत्राने शिवराजनं आपल्या राहत्या घरी ही सुंदर अशी श्री प्रभू रामचंद्रांच्या अयोध्यामधील राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे. आणि या प्रतिकृतीमागे त्यांनी जवळजवळ तीन दिवस आपण अहोरात्र कष्ट घेऊन अशी सुंदर अशी प्रतिकृती उभा केली. ती प्रतिकृती उभा करत असताना त्यांनी स्केलचा वापर केलेला आहे. एखादं मॉडेल उभा करणं वेगळं आणि स्केलमध्ये उभा करणं वेगळं. अगदी सायंटिफिक सगळ्या काही गोष्टी आहेत त्या त्यांनी पाळलेल्या आहेत आणि योग्य त्या स्केलमध्ये ती हुबेहूब प्रतिकृती त्यांनी साकारलेली आहे आणि त्यामध्ये ते बहुतांशी चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आहेत. या सर्व कार्यामागे शिवराज, त्याचे कष्ट, त्याचा अभ्यास ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. तो एक जापनीज भाषेचा एक अभ्यासू विद्यार्थी आणि एक आता मार्गदर्शक, एक शिक्षक म्हणूनही युट्यूबवरती कार्यरत आहे. तो स्वतः इंजिनिअरिंगचा एक चांगला स्टुडंट आणि भविष्यात चांगल्या करिअरची सुरुवात त्यांनी आताच्या या आपल्या कमी <coughs> वयापासूनच केलेली आहे. या सगळ्या मागं त्यांच्या कुटुंबियांचा हात फार मोठा पाठिंबा त्याला कुटुंबियांचा मिळतोय. त्यांचे आई वडील, काका काकू, त्यांचे सर्वच कुटुंबियांचं पाठबळ आणि त्यांनी घेतलेले प्रामाणिक कष्ट आहे, त्या कष्टाच्या आज खरं खरं तर या प्रभू रामचंद्राच्या राम मंदिरच्या प्रतिकृती कृतीच्या माध्यमातून इथं साकार झालेला आहे. आणि या अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या आपल्या गावच्या सुपुत्राला आम्ही या अनुषंगानं त्यांच्या घरी येऊन आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आपले ह्या गल्लीतील सर्व नागरिक आम्ही त्यांना भेट देऊन त्यांची ही सगळी प्रतिकृती त्यांनी उभा केलेलं सगळं मॉडेल बघितलं. आम्हाला फार सुंदर असं ते मॉडेल उभा केलेलं दिसून येते आणि खऱ्या अर्थानं आपल्याला असं वाटतं की जणू काही अयोध्यामधील राम मंदिरचंच एक ओरिजिनलच आपण एखादी स्थानिक लेवलला त्या मंदिरात मंदिराच्या आवारात आहोत आणि त्या मंदिरातील प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतो आहोत असा भास आम्हा सर्व गावकऱ्यांना, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना इथं झाल्याचं आम्हाला वाटतं. त्याबद्दल तसेच या कलाकृतीमागे त्याचं जे योगदान आहे त्या योगदानाबद्दलही आम्ही आमच्या गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आणि श्री शिव प्रतिष्ठानच्या वतीनं आमच्या गावचे सुपुत्र शिवराज, त्यांचे आई वडील, काका काकू, त्यांचे सर्व कुटुंबीय यांच्या त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि शिवराजच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप आम्ही सदिच्छा देतो. पुन्हा एकदा असंच कार्य त्याच्या हातून भविष्यामध्ये घडावं ही प्रभू श्रीरामचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि पुढच्या सगळ्याच आयुष्यासाठी त्याला त्याच्या या कलाकुसरीच्या योगदानासाठी शुभेच्छा देऊन आम्ही इथं थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
मंदिर पोरान छान केल्या नाही आणि अयोध्याशी गेल्यासारखं वाटवलं.
हम्म.
येणार व्हावी बायानो, चला तर चला.